नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाला आवडणाऱ्या कोणत्या वस्तू घरी आणायच्या आहेत ज्यामुळे ग्रहांचे अशुभ प्रभाव दूर होण्यास मदत होईल, तसेच पैशाशी संबंधित अडचणी दूर होतील. तर कोणत्या गोष्टी आणायच्या आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जन्माष्टमी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे. या दिवशी भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता. यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीसमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण शुक्रवारी पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. या दिवशी कृष्ण भक्त उपवास करतात आणि भजन आणि कीर्तन करून आपल्या प्रिय देवाचे स्मरण करतात. याशिवाय या दिवशी असे काही कार्य आहेत जे केल्यामुळे भगवान श्रीकृष्णाचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतो. जसे की या दिवशी श्रीकृष्णाच्या काही आवडत्या वस्तू घरात आणल्यास ग्रहांचा अशुभ प्रभाव कमी होतो. याशिवाय देवी लक्ष्मी देखील तुमच्यावर प्रसन्न राहते आणि तुमच्या घरात कधीही धन, धान्य आणि पैशाची कमतरता भासत नाही. जन्माष्टमीच्या दिवशी ज्यांच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती नक्की खरेदी करावी. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती घरात आणून पूजा केली जाते. घरासाठी हे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात प्रसन्नता निर्माण होते. जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाची अष्टधातूंची मूर्ती आणावी. असं म्हणतात की यात साक्षात कृष्णाचा वास असतो. यामुळे घरातील सर्व दुःख हळूहळू दूर होऊन कुटुंबात सुख शांतीचं वातावरण निर्माण होतं. जर आपल्याकडे कृष्णाचा फोटो असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी गाय आणि वासराचा फोटो आणावा. असं म्हणतात की गाई आणि वासरू भगवान कृष्णाला अत्यंत प्रिय असतात. त्यामुळे त्यांच्या त्यांचा फोटो किंवा मूर्ती घरात असेल तर वास्तुदोष संपून कुटुंबाची भरभराटी होते. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चांदी किंवा पितळेची कामधेनू गाय खरेदी करून घरी आणावी. असे केल्याने करिअर आणि व्यवसायात प्रगती होते. तुमची संपत्ती वाढवण्यासाठी ही गाय तिजोरीत ठेवा. भगवान श्रीकृष्णाला गाय खूप प्रिय आहे आणि हिंदू धर्मात गायीला मातेचा दर्जाही देण्यात आलेला आहे. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी गाय आणि वासरू यांची मूर्ती घरी आणून पूजेच्या ठिकाणी ठेवल्यास कौटुंबिक सुखाची प्राप्ती होते. असे मानले जाते की गाय आणि वासरू घरी आणणे मुलाच्या सुरक्षिततेसाठी किंवा मुलाच्या आनंदासाठी खूप फायदेशीर आहे. याशिवाय घरामध्ये गाय आणि वासराची मूर्ती ठेवल्याने वास्तुदोष दूर होतो. त्यानंतर आहे मोरपंख. भगवान श्रीकृष्ण मोराचा मुकुट धारण करतात. त्यांना मोराचा मुकुट खूप आवडतो. म्हणून जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही मोरपंख घरी आणावेत. असे मानले जाते की ज्या घरात मोराची पिसे असतात त्या घरात सकारात्मकता असते.
मोराच्या पिसाच्या प्रभावामुळे राहू, केतू यासारख्या ग्रहांचा अशुभ प्रभावही कमी होतो. तुम्हाला भीतीपासूनही मुक्ती मिळते. तर या दिवशी तुम्ही पाच, सात, नऊ मोराची पिसे आणून आपल्या देवघरात ठेवायची आहेत. मोर पीस घरात ठेवल्यास कालसर्पदोषाची भीती उरत नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे भगवान श्रीकृष्णांची आवडती बासरी. जन्माष्टमीच्या दिवशी बासरी घरी आणून पूजेच्या ठिकाणी ठेवल्यास जीवनात यश मिळू लागते. घरात बासरी असणे देखील तुमचे मनोबल वाढवणारे मानले जाते. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाच्या जयंतीला तुम्ही बासरी घरी आणू शकतात आणि लाभ मिळवू शकता. आणि बासरी जर घरात ठेवली तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. जन्माष्टमीच्या दिवशी वैजयंती जपमाळ घरी आणून पूजा करा आणि ही जपमाळ भगवान श्रीकृष्णाला अर्पण केल्यास जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. असे मानले जाते की वैजयंती माळात माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी ही माळ घरी आणल्यास भगवान श्रीकृष्णासोबत लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते. वैजयंती माळा तुमच्या घरातील नकारात्मकता देखील दूर करते. तसेच पुढची गोष्ट आहे दक्षिणावर्ती शंख किंवा वामवर्ती शंख घरी आणा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख घरी आणा किंवा वामवर्ती आणला तरी चालेल. या शंखात पाणी आणि दूध टाकून भगवान श्रीकृष्णाला अभिषेक करा. घरामध्ये दक्षिणावर्ती शंख असल्यास कुटुंबात सुख समृद्धी नांदते. घरात शंख असल्यामुळे वैवाहिक जीवनही आनंदी राहते. यासोबतच हा उपाय तुमची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठीही प्रभावी ठरतो. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांसाठी नवीन वस्त्र घरी आणावे. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाचे कपडे आणि पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावीत. पिवळा रंग हा श्रीकृष्णाचा प्रिय रंग मानला जातो. यामुळे ते प्रसन्न होऊन तुमच्यावर त्यांची कृपा नेहमी राहते. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही लाकडी किंवा लोखंडी पाळणा घरी आणावा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाला प्रिय असणाऱ्या या गोष्टी नक्की घरी आणाव्यात. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.